लातूर हायवेवर मृत्यूचा चौफुला, सलग तिसऱ्यांदा अपघाताचा थरार. लातूर नांदेड महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं अपघाताच्या घटना घडत आहेत. गेल्या काही दिवसात तीन भीषण अपघाताच्या घटना घडल्यात. लातूर नांदेड महामार्गावरील नांदगाव पाटी इथं झालेल्या तीन अपघाताचे थरारक सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेत. तिसऱ्या अपघाताच्या घटनेत दुचाकीनं जाणाऱ्या पती पत्नीला भरधाव कारनं धडक दिली. या अपघातात एकाचा मृत्यू झाला. याआधी देखील दोन भीषण अपघात झाले. या अपघातात चार जण कायमचे दिव्यांग झाले. गेल्या काही दिवसांपासून सतत होणाऱ्या अपघाताच्या घटनेमुळे हा महामार्ग मृत्यूचा चौफुला होत चालला आहे, असं बोललं जात आहे. लातूर नांदेड महामार्गावरच्या नांदगाव पाटी इथं अपघाताचं सत्र सुरूच आहे. हा महामार्ग मृत्यूचा चौफुला होत चाललेला आहे. दुचाकी आणि कारच्या भीषण अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला. आठ दिवसांपूर्वीच याच ठिकाणी बस उलटून भीषण अपघात झाला होता. त्यानंतर पुन्हा याच ठिकाणी दुचाकी आणि कारचा भीषण अपघात झाला. अपघात इतका भीषण होता की दुचाकीवरील दोघेही जण उंच उडून रस्त्यावर पडले. या अपघातामध्ये दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.